मनसेतर्फे नवी मुंबईत पंचवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत परिवर्तन यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. या यात्रेत रोजगार, शिक्षण, आरोग्य, प्रकल्पग्रस्तांची गरजेपोटी बांधलेली घरं यासोबत आणखी कोणकोणते मुद्दे असणार याबाबत मनसे प्रवक्ते गजानन काळे यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अनिश बाबर यांनी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे नवी मुंबईमध्ये परिवर्तन यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर नेमकं पर या यात्रेमध्ये कोणकोणते मुद्दे असणार आहे आणि नेमकं कोणतं परिवर्तन नवी मुंबईमध्ये मनसेला हवं आहे हे आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत मनसेचे प्रवक्ते गजानन काळे आहेत. सर, काय सांगाल की परिवर्तन यात्रा आयोजित करण्यात येते नवी मुंबईमध्ये, याचं नेमकं आयोजन करण्यामागचा हेतू काय आणि कोणकोणत्या मुद्द्याला घेऊन तुम्ही याचं हे करणार, आयोजन करणार?
नवी मुंबईतले सगळे राज्यकर्ते हे नाकर्ते, मग ते नवी मुंबईतले दोन्ही आमदार असेल किंवा सत्ताधारी पक्षातले. मला कळत नाही की नाटासाहेब पण दोन हजार चौदाला आपण निवडणुकीला सामोरे गेला होता, त्याच्यानंतर आज डायरेक्ट चोवीसला आपण उगवलं. त्याच्यामध्ये एकही विषय ना नाहटा साहेबांकडून सुटला ना दोनही आमदारांकडून नवी मुंबईतल्या कुठल्याही शिक्षण, आरोग्य, रोजगार या विषयावर कधी ब्र काढताना ही मंडळी दिसत नाही. प्रकल्पग्रस्त आमदार आहे तरी प्रकल्पग्रस्तांच्या गरजेपोटी घरं ही नियमित होत नाही, साडेबारा टक्केचा मोबदला मिळत नाही. तुमच्याकडून नसेल होत तर राजीनामा द्या. या सगळ्या विषयामध्ये सरकारला तुम्ही टोकाचा जाब विचारू शकत नाही, कारण तुम्ही सिडकोकडून भूखंड घेता, त्याच्यामुळे तुम्हाला जाब विचारता नाही. आम्ही आमचा छोटा पक्ष, आमचे नगरसेवक नाही, आमदार नाही, आणि आम्ही आठ हजार सिडको सोडतधारकांचे सहाशे कोटी रुपये घरांमागे कमी करून देतो. प्रत्येक घरामागे सात सात आठ आठ लाख कमी होतात. प्रकल्पग्रस्तांची गरजेपोटी घरं निश्चितपणे नियमित झाली पाहिजे. सन्माननीय राजसाहेबांच्या माध्यमातून हा प्रश्न आम्ही सोडवणार आहोत. पण त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र असेल, महाराष्ट्रातल्या विविध कानाकोपऱ्यातून एकशे ऐंशी स्क्वेअर फीट, दोनशे स्क्वेअर फीटची घरं ती नेरूळ सेक्टर दोन आठ दहाला असतील, कोपरखैरण्यात असतील, ऐरोलीत असतील, आमचा माथाडी कामगार असेल, रिक्षा चालक असेल, या सगळ्यांना जी घरं मिळाली ती घरं सुद्धा आज दोन दोन तीन तीन मजले चढवली गेली, कारण ही कुटुंब विस्तार वाढला, उदरनिर्वाहाचं साधन नाहीये, मुलं आज तीस आणि चाळीस वर्षांनी मोठी झालेली आहेत. अशा वेळी मला वाटतं की ही घरं सुद्धा नियमित करायची एक पॉलिसी राज्य सरकारने निश्चित आणली पाहिजे. एक एक स्लॅबला महापालिकेचे अधिकारी एक एक लाख रुपये घेतात. या सर्वसामान्य गोरगरिबांनी आणायचे कुठून? पतपेढी सोडली तर कुठलीही बँक यांना लोन देत नाही आणि त्या पतपेढीचं व्याज हे अव्याच्या सव्या असतं. तर मला वाटतं या सुद्धा गोरगरिबांचा विचार व्हावा आणि त्यांची घरं सुद्धा नियमित करावीत. शिवाय शिक्षण असेल, आरोग्य असेल, रोजगार असेल, शिक्षणाची फी नियंत्रित करायची असेल तर एक शासकीय ऑडिट झालं पाहिजे, खाजगी हॉस्पिटलचं दरपत्रक निश्चित झालं पाहिजे, ऐंशी टक्के स्थानिकांना प्राधान्य मिळालं पाहिजे नोकर भरतीत. असे विविध विषय आम्ही ह्या परिवर्तन यात्रेमध्ये घेणार आहोत. किमान एक ते दोन लाख नवी मुंबईतल्या लोकसंख्येकडे आम्ही जाणार आहोत, नवी मुंबईकरांशी संवाद साधणार आहोत आणि या संदर्भातली मतं त्यांची जाणून घेणार आहोत, सह्यांची मोहीम घेणार आहोत.
दोन मिनटं आलो खाली, बाईट बाथरूम मारतो याचा अनिशचा.
जिथे जिथे शक्य तिथे बाईक रॅली, पदयात्रा, बुद्धिजीवींच्या गाठीभेटी अशा विविध माध्यमातून सकाळी दहा ते रात्री दहा पर्यंत असे रोज बारा तास ही परिवर्तन यात्रा असणार आहे.
ठीक आहे, चालेल चालेल.
माझी नवी मुंबईकरांना कळकळीची विनंती, आव्हान आहे, आम्ही घेतलेल्या ह्या मुद्द्यांच्या मागे तुमचं समर्थन पाहिजे. निश्चितपणे कुठलीही व्यवस्था बदलवून मनसे इथे परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच सर, तुम्ही आणखीन एक मागणी केली, प्रकल्पग्रस्तांच्या गरजेपोटी बांधलेली घरं नियमित करण्याबरोबरच एल I जीची जी घरं आहेत ती सुद्धा नियमित करावी. तर हे नवीन जो तुम्ही मुद्दा मांडला त्यामुळे एक नवीन वाद निर्माण होऊ शकतो असं तुम्हाला वाटत आहे?
नाही, मला असं वाटत नाही. बघा काय आहे, प्रकल्पग्रस्तांबद्दलच्या आमच्या भावना शुद्ध आहेत आणि मला वाटतं की तीस आणि चाळीस वर्ष, पंचवीस पंचवीस वर्ष इथे एल I जीमध्ये जो गोरगरीब राहतो त्याची पण कुटुंब विस्तारापोटी बांधलेली ही घर आहेत, त्याचं पण एकशे ऐंशी स्क्वेअर फीट मधलं घर होतं. तर मला वाटतं हा वादाचा विषय नाही. आमच्या प्रकल्पग्रस्तांच्या विषयाबद्दलही समर्थन आहे आणि ह्या विषयाबद्दलही समर्थन आहे. या संदर्भात जर क्लस्टर राबवता आलं या एल I जीच्या घरांच्या संदर्भात तर राबवावं आणि घरं नियमित करावी, एक पॉलिसी आणावी, एक सर्वे करावा किंवा कोण राहतंय कोण नाही राहतंय, खरंच कोणी कुटुंब विस्तारापोटी केलेले आहे. आणि मला वाटतं की याच्यातून एक पॉलिसी आणली गेली तर ही घरं सुद्धा आणि याच्यातला भ्रष्टाचार संपेल आणि सर्वसामान्यांना दिलासा मिळेल. शेवटी तोही नवी मुंबईकर आहे, तो या नवी मुंबईचा मतदार आहे आणि तोही विविध भागातून या नवी मुंबईमध्ये आलेला आहे. तर मला वाटतं वादाचा विषय नाही, हा संलग्नतेचा विषय. जर माझ्या प्रकल्पग्रस्तांची गरजेपोटी घरं नियमित झालीच पाहिजे, पण त्याचबरोबर यांचा सुद्धा एक विचार राज्य सरकारने केला पाहिजे. या संदर्भातल्या भावनांशी आम्ही शुद्ध आहोत आणि आम्ही लोकांमध्ये जाणार.
नक्कीच वीस वर्ष झालं की हा सगळा मुद्दा पेटलेला होता आणि ज्वलंत विषय आहे. आता निवडणुकीच्या तोंडावरती आता विषय M N S वगैरे भेटतील वगैरे चालू आहे आणि आता श्रेयवादाची नवीन लढाई तयार सुरू झालेली आहे, तर याबद्दल मनसे काय सांगेल?
नाही, मला वाटतं म्हणजे कसलं श्रेय वा, तुम्ही प्रश्नच सोडवला नाही हो, कसलं श्रेय घेताय? मुख्यमंत्र्यांकडे गणेश नाईक साहेब जातात, मुख्यमंत्र्यांकडे मंदाताई जातात, आय त्या अधिकारी कोण गुप्ता साहेब आहेत त्यांच्याकडे जातात. बंद दाराआड चर्चा, त्याचे मिनिट्स कुठे आहेत? तुम्ही खरंच आतमध्ये गेलात का आचारसंहिता म्हणून तुमच्या फायली क्लिअर करायला गेलात? बरं, महापालिकेचे आयुक्त त्या बैठकीत आहेत, सिडकोचे एम डी त्या बैठकीत आहेत, कलेक्टर त्या बैठकीत आहेत. तुम्ही बाहेर येऊन सांगणार की असं असं झालंय, असं किती वेळा तुम्ही सांगितलेलं आहे. आई एकविरेच्या तस्विरी समोर तुम्ही हात ठेवा तस्विरीवर आणि शपथ घ्या की खरंच तुम्ही प्रकल्पग्रस्तांची घरं नियमित करायचा प्रश्न सोडवलाय का?
आणि तुम्ही हे खरं बोलताय. याचे अनेकदा बॅनर नवी मुंबईकरांनी बघितले, ही घरं नियमित झाली. जसं प्रॉपर्टी टॅक्स पाचशे स्क्वेअर फीटच्या संदर्भातला हा माफ झाला, असे दोन वेळा बॅनर शिंदे गटाने पण लावले, दोन वेळा बॅनर भारतीय जनता पक्षाने पण लावले. अजून त्याचा अध्यादेश निघालेला नाही. आजही तुमचं पाचशे स्क्वेअर फीटच्या आत घर असेल तर तुम्हाला प्रॉपर्टी टॅक्स माफ झाला का तुम्ही महापालिकेच्या प्रॉपर्टी टॅक्स डिपार्टमेंटला जा. आमच्या अक्षताताईच्या प्रकरणात काय झालंय? झाली का उज्ज्वल निकमांची नियुक्ती? तुम्ही भर जाहीर सभेत बोलला होता सगळे नेते मंडळी, आमचा जीव तर एवढा आहे ना, तुम्ही सरकारमध्ये आहात, मग अक्षताला न्याय मिळण्याच्या संदर्भात झालंय का तर जाहीर करा. कुठे अडले सगळ्या गोष्टी? टोकाचं ह्या नवी मुंबईकरांसाठी भांडणं, प्रकल्पग्रस्तांसाठी भांडणं हे इथले नेते विसरलेले. एक नवीन तरुण रक्ताची आणि एक नवीन पक्षाची गरज आहे जो हे सगळं नवनिर्माण करेल. आम्ही सत्तेत नाही आहोत, आमच्याकडे संविधानिक पद नाही आहे. आम्ही सिडकोचा रिझल्ट दिलाय, कामगारांना एकशे पस्तीस कोटी मिळून दिले, भावे नाट्यगृह केलंय, सायन पनवेल हायवेचं केलंय, आम्ही सेहेचाळीस कोटीची डाळ पकडून दिली. आम्ही रोजगाराचा विषय आज पन्नास साठ टक्के सोडवलाय. आमच्याकडे नऊशे हजार कंपन्या रजिस्टर झाल्या. हा आमचा रिझल्ट आहे. लोकांनी तुलना करावी कोणी काम केलं का ज्यांनी फक्त गप्पा मारल्या आणि आम्ही काम केलं, हेच परिवर्तन आहे. आणि अजून आम्ही शिक्षणावर काम करायला तयार, आम्ही रोजगारावर काम करायला तयार, आम्ही आरोग्यावर काम करायला तयार. या महार या नवी मुंबईमध्ये शिवकालीन इतिहास म्हणून शस्त्रास्त्र संग्रहालय असावं ही मागणी आम्ही केली आहे, ही कोणाला सुचलेलं नाहीये. का नसावं आमच्या महाराजांचं शस्त्रास्त्र संग्रहालय? अशा विविध मागण्या आम्ही करतोय. आज गड किल्ले दर्शन आम्ही शिवनेरीला घेऊन जातोय पाचशे हजार मुलं, हे पहिल्यांदा नवी मुंबईत होतं. मला वाटतं अशा वेगवेगळ्या गोष्टी आम्हाला करायच्या, नवी मुंबईकरांनी आता संधी दिली पाहिजे.
नक्कीच. आपण पाहिले की परिवर्तन यात्रेअंतर्गत जे जे नवी मुंबईतील जे काही ज्वलंत मुद्दे असतील त्याला वाचा फोडण्याचं काम यावेळी मनसेकडून केले जाईल असे प्रवक्ते गजानन काळे यांनी सांगितले. Maharashtra News 24 फोरसाठी अनिश बाबर, नवी मुंबई.